तुम्ही या पद्धतीने कधी गावरान कोंबडा खाल्लेला आहे का? चला तर मी तुम्हाला आज वेगळी आणि गावरान पद्धतीने एकदम झणझणीत कोंबड्याची रेसिपी सांगणार आहे. गावरान कोंबड्याची रेसिपी आहे ही, जी माझी आजी आई करत आलेली आहे नेहमीच आणि खूप छान लागते बरं का. तर कोंबडा कट करतो आणि आपण पीस करून आणतो, त्याच्याऐवजी कोंबडा कट केल्यानंतर तो भाजून घ्यायचा चुलीवरती, गॅसवरती किंवा कोळशाची शेगडी असते त्याच्यावरती चांगला भाजून घ्यायचा आणि त्याला बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ लावून स्वच्छ चोळून धुवून घ्यायचा. कट करून आणलेले पीस असतात त्याची स्किन काढून टाकली जाते, त्यामुळे त्याचं तेज असतं ते निघून जातं आणि कोंबड्यामध्ये फक्त हाडच लागतात, म्हणजे बोन्सच जास्त लागतात आणि तो काही खायला चांगला लागत नाही. आता याचे पीस करून आणले आणि स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यासाठी आपण घरगुतीच मसाला तयार करत आहोत. आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट केली आणि ती मॅरिनेटसाठी वापरणार आहोत. आता बघा, का घरामध्ये कोंबडा भाजून बाहेरून कट करून आणल्यानंतर तो परत एकदा स्वच्छ धुवायचा आणि त्याच्यानंतरच मग मॅरिनेट करायला घ्यायचा. इथे मॅरिनेट करताना चवीनुसार मीठ, थोडीशी जास्त हळद आणि आलं लसूण कोथिंबीरची भरपूर पेस्ट लावायची आणि थोडा वेळ म्हणजे एक अर्धा तास तरी ठेवून द्यायचं. आणि हा कोंबडा ना करताना विशेष म्हणजे चुलीवर करायचा. चुलीवरच्या भाजीची टेस्ट काही वेगळीच असते, हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. आता अर्धा तास मॅरिनेट करून ठेवलेलं मटण पातेल्यामध्ये तेल ओतून ठेवलेलं आहे आणि बघा चुलीवरतीच आम्ही बनवणार आहे, तर पातेल्यामध्ये थोडंसं जास्त तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेले पीस टाकून घ्यायचे आणि थोडा वेळ परतून घ्यायचे आणि झाकून ठेवायचं. अशा प्रकारे सगळे पीस पातेल्यामध्ये टाकायचे आणि याला झाकून ठेवायचं. आणि याला कने आपण मीठ लावलेलं असतं किंवा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट लावलेली असते, त्यामुळे ॲटोमॅटिक थोडं पाणी सुटतं, त्याच्यामुळे लवकर पाणी नाही टाकलं तरी चालतं. आता एकीकडे मसाल्याची तयारी करायला घ्यायची आणि मसाला पण बघा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवत आहे. टोमॅटो, कांदा आणि खोबरं आहे ते आमच्या इकडे कोळशाची शेगडी आहे त्याच्यावरती भाजून घेत आहे आणि याच्या याची पेस्ट करून मग मसाला बनवायचा. खूप छान लागतं आणि भाजीला अशी एक वेगळीच चव येते. इथे तीळ, खोबरं आणि कांदा याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि लसूण आलं याच्यामध्ये पण ॲड केलेलं आहे. थोडासा भरपूर मसाला केला ना भाजीला खूप छान असे कट येतो आणि भाजी खूप टेस्टी बनते. आता हा मसाला तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायचा. थोडंसं तेल सुटलं सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहेच.
एका साईडला कढईमध्ये छोट्याशा तडका पॅनमध्ये चटणी म्हणजे आपला काळा मसाला असतो त्या त्याला म्हणजे तेलामध्ये तळून घेतलं आणि मसाल्यामध्ये ॲड केलं. आता झणझणीत मटण बनावं यासाठी आपल्याला थोडंसं काळा मसाला जास्तच वापरायचा आहे, त्याशिवाय झणझणीत होणार नाही. इथे बघा आपल्याला पाहिजे एवढा काळा मसाला वापरून घेतला आणि सुक्या भाजीसाठी वापरलेला आहे. सुकी भाजी बनवून घेतलेली आहे. पीसेस सगळे वेगवेगळे केले होते आणि ते पीस मसाल्यामध्ये टाकले आणि रस्सा भाजी एकीकडे. हा गावरान कोंबडा रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.